BaBa Nayak.
शहादा शहरातील मोहिदा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं. या अतिक्रमणामुळे रोज लहान मोठे अपघात होत होते. त्यामुळे नगरपालिकेनं अतिक्रमणधारकांना पंचवीस मार्चपर्यंत अतिक्रमण काढण्याची नोटीस बजावली होती. मात्र अतिक्रमणधारकांनी त्या नोटीसला केराची टोपली दाखवली होती. तर आज दिनांक सव्वीस मार्च रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, अजिंक्य डोडवे, स्वच्छता निरीक्षक प्रज्ञेश निकम, राहुल थोरात हे ॲक्शन मोडवर आले असून शहादा शहरातील अतिक्रमण काढण्यास सव्वीस मार्च रोजीपासून प्रारंभ करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून शहादा येथील मोहिदा रस्त्यावर अतिक्रमणाच्या विळख्यात सापडले होते. अनेक नागरिकांचे रस्त्यालगत अतिक्रमण काढण्यात यावे अशा प्रकारची मागणी होती. त्या अनुषंगानं नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक साजिद पिंजारी यांनी ॲक्शन मोडवर येत सव्वीस मार्च रोजी मोहिदा रस्त्यावरील स्टेट बँक ते स्वामी समर्थ मंदिरापर्यंतचे सगळ्या टपऱ्या तात्काळ हटवून मोहिदा रस्ता ते स्टेट बँक स्वामी समर्थ मंदिरापर्यंत परिसराचा मोकळा श्वास केला आहे. मोहिदा रस्त्याचा श्वास मोकळा होणार असल्यानं पादचाऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. नगरपालिकेचे मुख्याधिकारी व प्रशासक साजिद पिंजारी यांचं अभिनंदन सुद्धा करण्यात आलं आहे. अशाच पद्धतीनं शहरातील स्टेट बँक ते सप्तशृंगी मातारा मंदिरापर्यंतचंही अतिक्रमण काढण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सप्तशृंगी माता मंदिराबाहेर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण असल्यानं जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागतात. कधी काय होणार हे सांगणं शक्य नाही. त्यामुळे या परिसरातील अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
BaBa Nayak.